वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथील गटविकास अधिकारी सुनिता मरसकोल्हे यांच्या अटकेच्या निषेधार्थ आज अमरावती जिल्ह्यातील सर्व 14 तालुक्यामधील गटविकास अधिकाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन सुरू केले आहे. या सामूहिक रजा आंदोलनामुळे प्रशासकीय कामकाज विस्कळीत झाल्याचे चित्र जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. BDO संघटनेकडून सांगण्यात येते की सुनिता मरसकोल्हे यांची अटक नियमबाह्य व अन्यायकारक आहे. अधिकारी वर्गामध्ये याबाबत तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. दरम्यान अमरावतीतील गटविकास अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाने आज विभागीय आयुक्त श्वेता सिंघल तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांची भेट घेत घटनेचा तीव्र निषेध नोंदवला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
सर, वर्धा जिल्ह्यामध्ये BDOंना अटक करण्यात आली आहे, कारवाई करण्यात आली आहे. आपण निवेदन दिलं आहे आणि काम बंद आंदोलनाची हाक दिली आहे. काय घटना आहे आणि काय मागणी आहे?
दिनांक 2 डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी आर्वी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सौ सुनीता मरसकोल्हे यांना नरेगामधील अपहाराच्या आरोपावरून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आणि तत्काळ अटक करण्यात आली, जी अत्यंत चुकीची पद्धत आहे. ही पद्धत वापरून जर अधिकाऱ्यांवर दबाव निर्माण करणे किंवा अधिकाऱ्यांचं खच्चीकरण करणे, मानसिक खच्चीकरण आणि प्रशासकीय बदनामी सुद्धा याच्यात होत असते. तर आमचं संघटनेचं म्हणणं एवढंच आहे की कुठलीही अपहार असेल किंवा अनियमितता असेल या बाबतीत चौकशी झाली पाहिजे. विभागीय चौकशी होत प्रोसेस आहे, त्या चौकशीनंतर जे निष्पन्न होईल त्याच्यातून जर निष्पन्न झालं तर ह्या प्रक्रिया किंवा प्रोसेस करायला कोणी स्वतंत्र आहे. मात्र अशी कुठलीही प्रोसेस पोलीस खात्यामार्फत किंवा प्रशासनामार्फत त्या ठिकाणी वर्ध्यामध्ये केली गेलेली नाही आणि डायरेक्टली अटक करण्यात आली, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे.
पुढे आमच्या बोलू सुरुवात करू.
बोला.
या घटनेच्या निषेधार्थ आम्ही इथे जमलोच आहेत, परंतु आमची मुख्य मागणी शासनाकडे या विषयाने असणार आहे की नरेगाची एक SOP काम करण्याची एक पद्धत जर त्यांनी ठरवून दिली तर अशा प्रकारच्या घटना होणार नाही, जेणेकरून एक राजपत्रित अधिकारी यांना अशा कुठल्याही घटनेला समोर जाण्यापूर्वी त्याची एक प्रशासकीय चौकशी होईल आणि शासनाने दिलेल्या SOPचं पालन होते की नाही होत तर त्या गोष्टीसुद्धा पाहणी करून कारवाई होईल. त्यासाठी आमच्या या संघटनेच्या वतीनं शासनाला मागणी आहे की त्यांनी या मनरेगाच्या संदर्भात तसेच आवास योजनेच्या संदर्भात एक SOP आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्ही नेमकं काम कसं करावं त्याबद्दल आमच्या सर्वांना, आमच्या सर्वांच्या मनामध्ये असणारी शंका दूर होईल आणि एक सुरळीत कामही होईल.